नमस्कार शेतकरी मित्रांनो मी Sachin madan Gaikwad अ, राहणार वैजापूर जिल्हा संभाजीनगर. अ, तर हे आपले मित्र आहे हे त्यांचा परिचय देतील.
विशाल ज्ञानेश्वर गायकवाड. मी ही किट वापरली यांनी माझी कुठलीही प- प्रकारची मर नाही झाली काहीच नाही. रिझल्ट पण एकदम योग्य वाटला.
हे अ, तुम्ही अ, रोप अ, बी कधी टाकलेले?
तर सतरा तारखेला दोन महिन्यात.
दोन महिन्याचे. तेव्हा तुम्ही काय केलं होतं नेमकं?
काहीच नाही फक्त एवढं बियाला एवढी कोटिंग केली आणि फुकून दिलं त्यानंतर कुठलंही औषध नाही.
बियाला? हा अच्छा. तर शेतकरी मित्रांनो हे जे जिनेरेजची शीट ट्रीटमेंट किट आहे तर याच्यामध्ये तीन प्रकारचे अ, घटक असतात. एक डिफेन्स टी आर मायकोरायझा आणि एन पी केचा बॅक्टेरिया. हे तिन्ही बॉटल आपल्याला फक्त बी लावायच्या वेळेस अ, त्याला कोटिंग करायची असते आणि त्याच्यानंतर बी अ, टाकून द्यायचं असतं. तर आमचे विशाल भाऊ जे आहेत तुम्ही याला स्प्रे कशाचा काढला? तुम्ही म्हणजे दुकानातून काही स्प्रे आणले का?
दुकानातून काहीच नाही.
फक्त तुम्ही काय केलं?
हेच मारलं फक्त.
मायक्रोरायझाचं एक स्प्रे काढला फक्त.
मायक्रो एक बस.
आणि अं, बी लावायच्या वेळेस डीप सीड ट्रीटमेंट किटची वापर केला बरं आता हे जे तुमचं रोप आहे हे एवढं याला किट पुरली आणि अं, ती जी ओळ आहे ती
ते एक तेवढी किट वापर हो. ती जी वळ आहे तिला नाही पुरली.
ती जी प- पुढची ओळ आहे तिला काय झालं असं?
लाव
काय सगळं काही मारलेलं नाही.
लावलं नाही.
लावलेच गेले
बरं, ती बघून घेऊ आपण. तर हे बघू शकता, ह्या ह्या ओळीला यांनी शीट ट्रीटमेंटचं जे किट आहे तिला पुरली नाही म्हणून हे बघून घ्या आधी, ह्या ओळीला तुम्हाला मरपण झाली, म्हणजे उतरल्यानंतर जळालं रोप.
हो, उतरलं नाही
आणि काही जर्मिनेशनच नाही झालं असंच ना?
ते हो, तसंच.
हे बघून घ्या, समोर आहे तुम्हाला रिझल्ट
आणि शिवाय ते तर जुनं बी रोप आहे, याच जुनं आहे.
हा, म्हणजे सीडचं होतं एवढं आणि ते घरचं होतं.
मुळात हा, ते जुनं बी असताना एवढं एकदम क्लिअर आहे आजपर्यंत.
तर हा हा आणि हे सरळ आहे हा रिझल्ट किट लावल्याचा रिझल्ट असा आहे का ह्या ओळीतलं रोप बघून घ्या आणि तिकडचं रोप बघून
आणि हे नवं असताना काहीच नाही.
एक विजिट अशी घ्या.
हा त्याच्यात तुम्ही अं, रोप बघू शकता कसं आहे व्यवस्थित. या विशाल भाऊ.
याला मुळाची संख्या चांगली आहे आणि आता ही यांची लागवड चालू आहे.
जारवा पण चांगला आहे.
जारवा चांगला आहे आणि यांची आता लागवड चालू आहे. तर आपल्या शेतकरी मित्रांना तुम्ही काय सांगशाल सीडकिट बद्दल?
नाही, एकच नंबर रिझल्ट भेटणार.
यांनी वापरलं पाहिजे.
वापरलंच पाहिजे.
अच्छा अच्छा
कारण रोपाच्या भारत तर ती एकदम एकच नंबर काहीच अडचण नाही तिला.
बरं आता ह्या पिरियडमध्ये जवळपास लोकांचे पन्नास टक्के लोक रोप जळाली पण त्या हिशोबानं तुमचं मागं मला तुम्ही काय बोलले ते का ह्या रानामध्ये रोप बसत नाही, पण आपलं फक्त ह्या किटमुळं आणि मायक्रोरायझामुळं हे रोप जगलं आणि आता आता याच्यात अंदाजे किती रान होणार आहे?
हो हा. जगलं पण. त्याच्यात कमीत कमी सव्वा एकर रान दोनशे
मी किती टाकलं होतं? दोन शेर म्हणजे अं,
वीस किलो.
दोन चार म्हणजे तीन किलो.
दोनशे आपलं म्हणजे
तीन किलो.
तीन
अं,
तीन किलो
किलो सहा किलोची पाहिली आपली तीन किलो.
तीन किलो नाही ना आपली सहा किलोची पाहिजे तीन किलो दीड किलो
हे हे जे रो बी टाकले यांनी तीन किलो टाकले आणि याच्यात जवळपास दीड सव्वा एकर लागवड होणार पण जे पावसाळ्याचे पहिले शेतकऱ्यांनी टाकले ते रोप जगले हा, ह्या बरोबरचे जगले कारण पाऊस जास्त होता
हो कारण जगले याबरोबरची नाही जगले. नाही जगले.
हे तुमच्या सल्ल्यामुळं एक जगलंय
तेव्हा.
जगलंय
बुवा.
हा हा
या औषधामुळं थोडक्यात म्हणायचा अर्थ का याच्यामुळं सुकलं रान रोपाला काही प्रॉब्लेम नाही
हा बरं ठीक आहे धन्यवाद
नाही तर येत होतं रोपच येत नाही.
हे दुसरा घे ना.
नाही
हे रोप आहे, हे व्यवस्थित जारवा वगैरे बघून घ्या.
नाही नाही खरंच बरं का, मला त्याचा रिझल्ट आलाच
जरी
हे बा
म्हणून बोललो आपण कारण की
चांगलं रोप
हम्म. बाकी
अगं काय?
नाही तर इथं एवढं धान रोप नाही येत नाही पानकाळ्यात तर नाहीच आलं अजून टाकलं आपण.
रोपाचं घे व्हिडिओ सगळा सगळ्या याचा व्हिडिओ घेऊन तो मला दोन तीनदा म्हणलं बहिणी रोप लय भारी बसलो म्हणे. पण यायला कुठं ती एक तर तो राहत नाही वावरात
नाही आता मी रस्ताच टिपून केला ना.
आता रस्त्यात.